आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आदरणीय श्री अमित कमल किशोरजी चोखानी यांच्या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय अमित कमल किशोर चोखानी व चोखानी परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. चलो आगे चलो. आदरणीय चोखानी परिवार सतत सातत्याने महिन्यातून चार तरी वेळा अन्नदान या बेघर बांधवांना के त्यांच्याकडून केलं जाते आणि प्रत्येक चोखानी परिवारातला प्रत्येकांचा जन्मदिवस आदरणीय रविभाऊ चोखानी, जितूभाऊ चोखानी व आदरणीय अमितभाऊ कमल किशोरजी चोखानी, शुभकरणजी चोखानी व सर्व चोखानी परिवार या ठिकाणी येऊन बेघर बांधवांचा ब बेघर बांधवांना भोजनदान देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो. आणि आज अमितभाऊ चोखानी यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त निमित्त सुंदर असं भोजन या ठिकाणी भोजनाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सुंदर असा तयार स्वयंपाक करून त्यांनी आणलेला आहे आणि निराधार असलेले अनाथ बेघर प्रभूजींना एकशे पन्नास बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिलं जात आहे. यासोबतच बेघर प्रभूजींना भाजी आपल्या प्रकल्पावर शिजवण्यासाठी गंज फुटले होते आणि त्या गंजाची आवश्यकता होती. आदरणीय जितूभाऊ यांना यांचा फोन आला की काही आवश्यकता अजून काही आहे का, तर जितूभाऊ यांनी लगेच अमितभाऊ यांना सांगितले आणि अमितभाऊ यांनी स्वतः दोन गंज आणि दोन झाकण्या या बेघर बांधवांना भोजनदान शिजवण्याकरिता दान दिल्या. त्याबद्दल अमितभाऊ यांना यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आहे. अमितभाऊ यांना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. जाओ. आज आलेली बेघर मा महिला आहे जी आज अठरा तारखेला आदरणीय अमित भाऊ जन्मदिना अमित भाऊ चोखानी यांच्या जन्मदिनानिमित्त प्रकल्पावर दाखल झाली आणि आज तिला.
आज रोजी या ठिकाणी चोखाणी परिवार बेघर बांधवांचा आनंद वाढवताना, त्यांच्या म- पोटात मायेचा घास देताना चोखाणी परिवार या ठिकाणी अ, संपूर्ण परिवार या ठिकाणी आलेला आहे आणि या निराधार असलेल्या अनाथ बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन दिलं जात आहे. सुंदर आणि चवदार या ठिकाणी भोजन या ठिकाणी अ, तयार करून चोखाणी परिवाराने आणला आणि या ठिकाणी वाढण करतायत. संपूर्ण सर्व बेघर बांधव या ठिकाणी आनंदाने भोजनही करत आहेत. त्याबद्दल चोखाणी परिवारांचे शतशः आभार, ज्यांनी अशा निराधार असलेल्या बेघर बांधवांना आधार दिला, भोजन दिलं. ज्यांना खरी गरज आहे अशा निराधार असलेल्या बेघर बांधवांना भोजन देण्यात आलं. याबद्दल चोखाणी परिवारांचे शतशः आभार. सर्व शिस्तीमध्ये एका लाईनमध्ये बेघर बांधव या ठिकाणी ताट घेऊन अ, लाईनमध्ये लागून या ठिकाणी भोजन घेत असतात आणि ज्यांना काही कळत नाही अशा नकळत हरवलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी सुंदर असं चवदार भोजन देताना चोखाणी परिवार. संपूर्ण एकशे पन्नास बेघर बांधव आहेत या ठिकाणी आणि निराधार असलेले, ज्यांना काही कळत नाही, ज्यांचं मन आणि गाव हरवलं असं हे अशांचं हे माहेरघर, अशांसाठी या ठिकाणी निवारा दिला जातो आणि या निराधार असलेल्या अनाथ बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन देऊन या ठिकाणी त्यांचा त्यांना मायेचा घास दिला जातो. त्याबद्दल आज चोखानी परिवाराने एकशे पन्नास बेघर बांधवांना भोजन दिलं दिलं आहे. चोखानी परिवारांनी या ठिकाणी भोजन देण्यात आले. चोखानी परिवार यांच्याकडून भोजन देण्यात आलं. त्याबद्दल चोखानी परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. ए बट बट नीचे सलमान खान.
भाऊ माली आई नाही आली भाऊ.
हो सर, तिकडे आहे ना.